हाय फ्रेंड्स, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमचं निकिता व्लॉग्समध्ये. सो तुम्ही विचार करत असाल आम्ही कुठे चाललो आहे. सो आता तरी मी तुम्हाला नाही सांगणार कुठे चाललो आहे, पण थोड्या वेळाने मी सांगेन तुम्हाला आम्ही कुठे चाललो आहे, कारण ते एक सस्पेन्स असेल तुमच्यासाठी सगळ्यांसाठी. पण आम्ही सगळेच म्हणजे चौघं चाललेलो आणि निलेश भाऊ, शीतल वहिनी आणि समर्थ हे मागच्या गाडीने म्हणजे त्यांच्या गाडीने येत होते. आणि अच्युत, मी आणि अच्युतची बायको आणि म्हणजे दादाची बायको, रुद्र आणि आम्ही सगळेजण निघालेलो. सो आम्ही चाललेलो शिर्डीला. भांडूप टू शिर्डी आमचा असा प्रवास निघाला. आणि दरवर्षी थर्टी फर्स्टला आम्ही शिर्डीला जातोच जातो, कारण इकडे तिकडे बाबा थर्टी फर्स्टला जाण्यापेक्षा आपण शिर्डीला जावं, कारण साईबाबांचं आणि स्वामी समर्थांचं एवढं मनात खूप हे प्रेम बसलं आहे ना, म्हणजे सांगू शकत नाही. आणि मला एवढं भारी वाटत होतं ना. आम्ही मग दुपारी काहीतरी त्यांचा त्या दिवशी बड्डे पण होता ट्वेंटी नाईनला. ट्वेंटी नाईनला आम्ही मॉर्निंगला सकाळी निघालेलो. रात्री आम्ही बारा वाजताच घरी घरी बड्डे सेलिब्रेट केलेला, कारण माहिती नव्हतं की नेक्स्ट टायमिंग दुसऱ्या दिवशी आपल्याला लवकर कापायला भेटेल की नाही, कारण दहा वाजेपर्यंत आम्हाला निघायचं असं ठरलेलं आमचं. पण मग त्याच्यात मावशा वगैरे आमच्या सगळ्या आल्या, सो त्याच्यामुळे निघायला आम्हाला नाही भेटलं, थोडा लेट झाला, म्हणजे बारा साडेबारापर्यंत आम्ही निघालो. सो सकाळी आम्ही तर नाश्ता केलेला होता आणि मग दुपारी आम्ही फक्त कसारा घाटाच्या खाली एक चांगलं हॉटेल होतं तिकडे जेवलो. तिकडे भाजी वगैरे पनीरची वगैरे रुद्राला खायची होती म्हणून आम्ही सगळं तिकडे जेवलो. आणि कसारा घाट जसा आम्हाला लागला ना तशी आम्हाला पालखीच भेटत जात होती आणि एवढं भारी वाटत होतं ना, लिटरली भारी वाटत होतं, कारण सगळे लोकं चालत वगैरे ती पालखी छोट्या छोट्या पालख्या त्यांच्या त्यांच्या आपापल्या घेऊन चालत होत्या आणि लेडीज पण होते, जेंट्स पण होते. पण खरंच सांगतो खूप भारी वाटत होतं त्या पालख्या बघून, म्हणजे मन एवढं भरत होतं ना. आणि कसारा घाट एवढं चढून ते लोकं खाली उतरणं म्हणजे खरंच सांगते हॅट्स ऑफ. आणि कसारा घाटाच्या जायच्या आधी आपल्याला कसारा घाटातली देवीचं पण दर्शन झालं, खूप छान आणि मस्त. मला तर ते देवी बघून एवढं मन एकदम प्रसन्न होतं ना, कारण असं बोललं जातात कसारा घाटातल्या देवीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढे जायचं नाही असं बोललं जातात. सो आम्ही पण त्या देवीचा आशीर्वाद वगैरे घेतला आणि मग आम्ही कसारा माटे घाटामध्ये गेलो. आणि कसारा घाटाचा व्ह्यू एवढा भारी होता ना, एवढा भारी वाटत होतं ना, खरंच मला तर वाटतं मॉर्निंगलाच्या टायमिंगला आलं ते एक वेगळाच व्ह्यू दिसत असेल, म्हणजे धुकं वगैरे असं भारी. पण आम्ही दुपारच्या टायमिंगला कसाराच्या घाटाला होतो, म्हणजे I think काहीतरी दोन अडीच वाजले असेल आम्हाला कसारा घाटाला जायला. मग तिथून आम्ही घाटन देवीच्या मातेला गेलो, म्हणजे हीच ती कसारा घाटामधली मा घाटन देवी. म्हणजे इथे आपली पालखी येते, नारळ वगैरे फोडते आणि मगच पुढे जाते, देवीकडे जाते, घाटन देवीच्या आतमध्ये जाते, पाया वगैरे पडते. आणि खरंच सांगते खूप मन प्रसन्न झालेलं भरपूर वर्षानंतर घाटन देवी, कारण गेल्या वर्षीच्या आदल्या वर्षी पण आम्ही रा नाईटलाच निघालो, गेल्या वर्षी पण आम्ही नाईटलाच निघालो. ह्या टायमिंगला मी मॉर्निंगला निघालो आणि मला घाटन देवीचं फायनली दर्शन झालं.
पालख्या तर तुम्हाला रस्त्या रस्त्याने दिसत असतील, कारण एवढं भारी वाटत होतं ना पालख्या त्या बघून. छोट्या छोट्या त्यांच्या ते आपला ग्रुप करून एका साईडने असं मस्त व्यवस्थित चाललेले पालख्या घेऊन सगळं. आणि खरंच खूप भारी वाटत होतं बघून, मला मन प्रसन्न झालेलं. आणि माझ्या रुद्राचं ते एकच चाललेलं, जसा अच्युत बोलतोय ओम साईराम तसा रुद्र पण बोलतो ओम साईराम. त्याच्यामुळे खरंच खूप भाट भारी वाटत होतं. आम्हाला लवकर ह्याच्यासाठी जायचं होतं, कारण आम्हाला आमची पालखीची भेट आम्हाला घ्यायची होती. त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज अजिबात खाल्लं नव्हतं, कारण आमची खूप मनापासून इच्छा होती. एवढा संडे असून आम्ही नॉनव्हेज नाही खाल्लं, पण मनापासून आमची इच्छा होती पहिला आम्ही पालखीचं दर्शन करू आणि मग आम्ही नॉनव्हेज खाऊ, कारण मेन पहिला पालखीचं दर्शन घेणं इम्पॉर्टंट होतं. क त्याच्यामुळे आम्ही म्हटलं लवकर लवकर आपण जाऊया. सो आम्ही मग निघालो आणि पुढे आम्हाला आमची पालखी पण भेटली. तो सो सी एन जी वगैरे ह्या लोकांना सगळ्यांना भरायचा होता. आणि खरंच एवढं भारी वाटत होतं ना, जसं जसं पुढे पुढे चाललेलं ना तसं मन नुसतं असं झालेलं कासावीस की कधी आपल्या पालखीचं दर्शन होतं. आणि पालखीमध्ये आपल्या एवढी गर्दी असते ना, गर्दी भरपूर म्हणजे भरपूर असते. आणि मी म्हटलं ह्यावर्षी काही करून आपण लवकर जायचं का, तर पालखीसाठी लवकर जायचं. आणि मग म्हटलं तिकडे जाऊन त्यांचा बड्डे वगैरे आपण सगळं सेलिब्रेशन वगैरे पण करूया. सो म्हटलं आपण जाऊया लवकर सकाळीच निघून. सो त्या हिशोबाने आम्ही लवकर गेलो. सो हे सगळं तुम्हाला दाखवते ते रस्त्या रस्त्यानेच दाखवते मी, ज्या आपल्या छोट्या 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 पालख्या आहेत. सो कधीतरी तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे ट्वेंटी नाईनलाच तिकडे जाणं इम्पॉ पॉसिबल तुम्हाला सगळ्यांना असेल तर क नक्की ट्वेंटी नाईनला जाय जायचं बघा, कारण एवढं भारी वाटतं ना रस्त्या रस्त्याला तुम्हाला छोट्या छोट्या पालख्या भेटतील ना, खरंच खूप भारी वाटतं. मन पूर्ण भरून जातं त्या पालख्या, म्हणजे त्यांनी एवढं डेकोरेशन छान छान आणि त्या डी जेच्या थ तालावर त्या साईबाबांच्या गाण्यांवर एवढे नाचतात ना सगळे भाग ते. आणि नंतर सो फायनली आमच्या पालखीपर्यंत आम्ही पोहोचलेलो. आणि हे सगळे आमच्या पालखीमधले सगळे साई भजनवाले. आणि एवढं भारी वाटत होतं ना, खूप भारी वाटत होतं. सो आम्ही मंदिराच्या पाया वगैरे पडलो, मन पूर्ण प्रसन्न झालं होतं बघून पालखीला पण आणि सगळ्यांना. आणि सगळे लिटरली लंगडत लंगडत चालत होते, बोलतात ना लंगड्या पायाला, सेम तसंच झालेलं. सो नंतर आम्ही म्हटलं चला, आणि त्यांना तर काही माहितीच नव्हतं केक वगैरे आम्ही आणला आहे. आणि निलेश भाऊ निलेश भाऊंनी तर काही वेगळंच केलेलं, <laughs> म्हणजे हे रुद्राचे बाबा, लाडके बाबा, सो त्यांनी तर काय वेगळंच केलेलं. <laughs> सगळं स्नॅक्स त्यांनी ना पूर्ण प्लेटमध्ये पसरून ठेवलेलं. आणि मी तर एवढं भारी वाटत होतं ना मला, रुद्राला आणि त्यांना एक म्हणजे रुद्राला तर पूर्ण ड्रेस आणलेला, जीन्स, लूज जीन्स आणि टी शर्ट, आणि त्यांना जॅकेट. एवढा भारी वाटत होता ना रुद्र, खरंच क्यूट वाटत होता, खरंच खूप भारी वाटत होता. So thank you so much आई बाबा. सो ते दनक नेहमीच रुद्रासाठी काही नाही करतच असतात. सो आम्हाला रूम पण एवढा भारी भेटलेला ना, म्हणजे बाल्कनी होती आणि बाल्कनीला अटॅच आमची रूम आणि त्याच्यात आम्हाला हे भेटलेलं, झोपाळा वगैरे भेटलेलं आणि खरंच भारी वाटलेली रूम. सो मग इकडे आम्ही त्यांचा बड्डे वगैरे सेलिब्रेट केला. मग नंतर थोडं बाहेर फिरायला वगैरे गेलो आणि मग जेवण वगैरे परत घरी आलो, कारण परत मॉर्निंगला आपल्याला शिर्डीचं इथे जायचं होतं. आणि ह्या टायमिंगला मी काय जास्त व्हिडिओ वगैरे घेतला नाही, कारण <clears throat> कारण थोडं रश पण होती भरपूर. मग खंडोबाच्या मंदिरात गेलो, ते पाया वगैरे पडलो आणि मग पहिला आम्ही खंडोबाच्या मंदिरात जाऊन मग आम्ही नॉर्मली मुखदर्शन पहिलं घेतलेलं. आणि तुम्हाला तर माहितीच असेल शिर्डीला आतमध्ये मंदिरात जाताना मोबाईल अलाउडच नाही आहे. सो त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ वगैरे घेतलाच नव्हता. सो इथं फक्त मी खंडोबाच्या मंदिराचा थोडासा व्हिडिओ घेतला.
आणि ह्या टायमिंगला मला एवढं भारी वाटलं ना की मला साईबाबांची आरती करायला भेटली. आणि ह्यांनी व्हिडिओज नाही काढले, पण मी पुढे फोटो टाकला आहे, मला आरती करायला भेटली, खरंच खूप भारी वाटलं, मन पूर्ण संपूर्ण पावन झालेलं. आणि मग आम्हाला पालखी पण आम्हाला भेटली नव्हती, जेव्हा एंट्रन्स घेते ना तिथे पण आम्हाला भेटलं नव्हतं, लेट झालेलं आम्हाला जायला. सो त्याच्यानंतर आम्ही मग आलो पुढे आणि मग पालखीचं एन्जॉयमेंट केलं. बघा तुम्ही.
माती जणू बोलू लागली साई भजनची आली पालखी भांडुपवाले, साई भजनची आली पालखी भांडुपवाले, साई संकेती सोबतीला चालू लागली, साई संकेती सोबतीला चालू लागली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
सो त्यानंतर रात्री आम्ही प्रसालामध्ये गेलो, पालखीचं दर्शन वगैरे गेलो. आणि या टायमिंगला दर्शन पण आमचं पंधरा मिनटात दर्शन झालं, फटाफट फटाफट. आणि तुम्हाला सकाळचं धुकं दाखवते, एवढं भारी धुकं होतं ना, लिटरली समोरचं म्हणजे आमच्या समोरच रस्ता आहे हायवे, तो हायवे पण आम्हाला दिसत नव्हतं, एवढं धुकं पडलेलं. रुद्र बोलतो मम्मा बाहेर दूर झालाय दूर झाला. आता रुद्राला तर ह्या सगळ्या गोष्टी माहीत नाही आहेत धुकं वगैरे, मला येऊन सांगतो मम्मा दूर झालाय दूर झालाय. सो भारीच वाटत होतं, खरंच सांगते भारी वाटत होतं.
आणि रूम्स पण तिकडे भारी होता. सो हे असं नाईटचं आम्ही सेलिब्रेशन केलेलं आणि मावशा वगैरे आलेले, ते पण सगळं मी पुढे टाकलेत व्हिडिओ. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you so much. जय महाराष्ट्र. आणि थोडे ब्लॉग्स नाही येत आहे, सो सॉरी त्याच्यासाठी.